Shiv Sena शाखा मोहोने यांच्या वतीने रविवारी मोहोने येथे भव्य कौटुंबिक स्नेह मेळावा आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम शांताराम पाटील Marathi शाळेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात सायंकाळी पाच वाजता वारकरी संप्रदायाच्या गजरात सामुदायिक हरिनाम संकीर्तनानं झाली. महिलांसाठी विविध खेळ तसेच मुलांसाठी खास खेळाची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमात विशेष आकर्षण अकरा पैठणी बक्षीस देण्यात आले. सभा संमेलनात शिवसेना पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक मान्यवरांची उपस्थिती होती. विशेष मार्गदर्शनासाठी शिवसेना पुणे जिल्हा रहिवासी संघ मोहोने आणि शिवनेरी पत संस्था मोहोने शिलेदार प्रतिष्ठापन आणि वारकरी समिती यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे नियोजन आणि आयोजन शिवसेना उपप्रमुख तथा विभाग प्रमुख श्री तुषार रामदास भोंगले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रमाची सांगता रात्री स्नेहभोजनाने करण्यात आली. स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत कार्यक्रमाला मोठी दाद दिली.
कौटुंबिक मेळावा व स्नेहभोजनाचे आयोजन आज येथे मोना पाटील नगर शालेमच्या ग्राउंडमध्ये केलेलं आहे. याचे मुख्य आयोजक आहेत तुषार भालेराव. यांच्या मार्फत आज या परिसरामध्ये हा स्नेह स्नेहभोजनाचा कार्यक्रम आणि कौटुंबिक मेळावा इथे लावलेला आहे. याच्यामध्ये महिलांसाठी खास करून आकर्षक पैठणीचा खेळ, याच्यामध्ये अकरा पैठणी इथे बक्षीस म्हणून महिलांना दिल्या जातील आणि पुणे जिल्ह्यातील सर्व रहिवाशांना एकत्र आणण्याचं काम तुषारजी भालेराव यांनी केलेले आहे. आणि आम्ही तुषारजी भालेराव यांचं मी खूप खूप मनापासून अभिनंदन करेल की त्यांच्या मार्फत आपल्या शिवसेना परिवारातील सर्व सदस्यांना एकत्र करून हा कौटुंबिक मेळावा आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम इथे केलेला आहे. त्यांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो.
या आजच्या सोहळ्याच्या कार्यक्रमातून मला हे दर्शवायचं आहे की मोहने परिस- परिसरामध्ये एक मोठा बंच, एक मोठी ताकद, एक पुणे जिल्हा म्हणून पण इथे आहे. तसं सातारा, सांगली आहे, मराठवाडा आहे, परंतु या कार्यक्रमामधून तुषार भालेराव यांनी सर्वांना एकत्रित करून जो कार्यक्रमाचा सोहळा साजरा केला आहे, त्या माध्यमातून आज पुणे जिल्ह्याची ताकद खऱ्या अर्थाने मोहनेकरांना दिसलेली आहे. त्यामुळे या कार्यक्रमाचं जे नियोजन केले असे तुषार भालेराव यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करेल.
इस्माईल शेख, janshakti, kalyan.